akola कृषी उत्पन्न बाजार समितीने नायगाव रेल्वे मोरीजवळ धान्य गोदामांची उभारणी केली असून भविष्यात अधिक गोदामे व इतर विकास कामांसाठी समितीच्या मालकीची पडीत जमीन कंपाऊंड वॉल व तारे फेन्सिंगद्वारे सुरक्षित ठेवण्यात आली आहे. याच परिसरात मध्य रेल्वेच्या मालकीच्या जमिनीवर अतिक्रमण करून वास्तव्यास असलेल्या नागरिकांना रेल्वे प्रशासनाने अलीकडेच जागा रिकामी करण्याच्या नोटिसा बजावल्या होत्या. नोटीसनंतर संबंधित आमदारांनी घटनास्थळी भेट देत प्रशासनाकडे काही कालावधी देण्याची मागणी केली. तसेच akola जिल्हाधिकाऱ्यांकडे संपूर्ण परिसराची मोजणी नापजोक करण्याची मागणीही करण्यात आली होती. मात्र या पार्श्वभूमीवर आता गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. रेल्वेच्या जागेवरील अतिक्रमण हटविण्याची कारवाई होण्याची शक्यता लक्षात घेता काही लोकांकडून akola कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मालकीच्या जमिनीवर कब्जा होण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी कपड्याच्या रिबिन्स लावून आपापल्या परीने जागेच्या खुणा करण्यात आल्याचं दिसून येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एका राजकीय पक्षातील चर्चित नेत्याने या पडीत जमिनीवर कब्जा करण्यासाठी लोकांना चिथावणी देण्याची चर्चा आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणताही ठोस पुरावा किंवा अधिकृत जबाब समोर आलेला नाही. तरी देखील कॅमेऱ्यामागे अशा स्वरूपाच्या चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे, ज्यामुळे संपूर्ण प्रकरणावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान akola कृषी उत्पन्न बाजार समितीची भूमिका ही चर्चेचा विषय ठरत असून समितीच्या जमिनीवर अशा प्रकारच्या हालचाली कशा सुरू झाल्या आणि वेळेत ठोस पावले का उचलली गेलेली नाहीत असे प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता akola कृषी उत्पन्न बाजार समितीने खबरदारीचा उपाय म्हणून संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सध्या नायगाव रेल्वे मोरी परिसरावर प्रशासनाची बारकाईने नजर असून पुढील कारवाई मोजणी अहवालानंतर ठरवली जाण्याची शक्यता आहे.